नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे तीन प्रकारची चपाती कशी बनवायची ते आणि कशी फुगते ते. तर चला आपण मी एक तीन चपात्या तुम्हाला बनवून दाखवते तीन प्रकारच्या आणि कशा फुगतात ते. हा एक उंडा बनवते चपातीचा आणि हा एक बनवते, दोन. आणि मी आधी चपात्या बनवल्या दोन तीन, नंतर मला आठवणीत आलं, म्हटलं चला बनवून दाखवते कसं. जे नवीन जमी नवीन नवीन ज्या मुली मुलं जे शिकतायत ना बनवायचं, समज मग त्यांना आयडिया नसते कशी बनवायची ती. तर ही बा आता सर्वात प्रथम ही एक चपाती बनवून दाखवते तुम्हाला. तर असा गोल उंडा केला तर गोळा म्हणतात किंवा आमच्याकडे उंडा बोलतात, अशी एवढी चपाती लाटायची. आणि याच्यामध्ये पहा तेल किंवा तूप काय लावत असाल ते असं तेलाचा हात फिरवून परत पूर्ण असा अर्धा भाग दुमडायचा आणि याला ब बोलतात पुडद्याची चपाती, चार पुडद्याची चपाती. आणि परत अगोदर लावून परत इथे तेल लावून परत हे असं त्रिकोण तयार करायचा. पण ह्या त्रिकोण आहे ना असा गोल गोल करत करत ह्या बोटाने हा असा फिरवत फिरवत असा गोल त्याचं हे करायचा आकार, गोल आकार करायचा हाताने, नंतर लाटताना करायचा आता गोल आकार. हे आता सर्वप्रथम जे आहे ना हे जे आहेत ना कोणे तर तिकडे घ्यायचं असं लाटायला. हे कोणे जरा असे झाली पहा गोल चपाती आपली, होते लगेच गोल चपाती. आणि तव्याला चपाती चिटकू नये म्हणून तुम्हाला टिप्स सांगते. तर हे पहा आता पलटी केली तर खाली मग ते आपण जे पिठी टाकतो ना ती चिटकून जाते खाली आणि राहत नाही. तर परत थोडंसं पीठ टाकायचं आपण वरून आणि अशा प्रकारे हळूहळू आपलं हलक्या हाताने चपाती लाटायची. जोराजोरात लाटाय गेलं ना चपाती तर मग चपाती एकीकडं वाकडी तिकडी अशी होते पहा. आणि तुम्हाला जेवढी पातळ बनवायची तेवढी पातळ तुम्ही बनवू शकता. तर हे पहा आता तव्यावर टाकते. तोपर्यंत आता आपण बरं हीच आधी अगोदर तुम्हाला दाखवते भाजून कशी भाजते ती पहा. हे पहा तव्यावर टाकले, तवा छान तापलेला आहे. आता याच्यावरच आपण तेल लावायचं आहे. तूप असेल ना तर कधी पण तूप हे ना याच्यावर नाही लावायचं आपण तव्यावर, कारण तुपाचा तुपाची टेस्ट निघून जाते, जीवनसत्व तुपाचं जळून जातं तूप तव्यावर. तवा तापलेला असतो खूप, म्हणून चिकटली वाटतं थोडी, म्हणून ना पीठ जास्त वापरायचं. तर ही चपाती तुम्हाला मी मोडून दाखवणार पायाचे किती पुडदे होतात.
एखाद्याला खूप जाड वाटत असेल ना तर याची पुडदे बाजूला काढून आहे ना एकदम पुरणपोळी कशी फुगते तशा फुगतात पहा ह्या ह्याच्या चपात्या. आणि खाली पहा इथे थोडंसं माझ्याकडनं चपातीचा एवढा तुकडा चिटकला तव्याला. पीठ जास्त वापरायचं थोडंसं. हे पहा मोडून मी तुम्हाला दाखवते नंतर. तर ही चपाती टाकली टोपल्यात. तवा गरम झाला आहे, थोडा कमी करते गॅस. आणि आता पहा दुसऱ्या प्रकारची चपाती तुम्हाला आता दाखवते. आपल्याला तेवढीच चपाती बनवायची आहे ना, तर हे पहा अगोदर हा असा एवढा उंडा घेतला आपण. हा छोटा एक उंडा घ्यायचा आपल्याला, हा छोटा. आणि मी लहानपणी शिकायची चपात्या करायला, माझी एक आत्या होती, टीचर होती, ती ती बोलायची अशा कर म्हणजे तुला गोल गोल येतील. असा गोल उंडा करायचा आणि हा छोटा एक उंडा करायचा, छोटासा गोळा करायचा एकदम छोटा. मग तो असा हे पहा असा तेलामध्ये असा बुडून घ्यायचा तो आणि याच्यात ठेवायचा, पूर्णासारखा याच्यात ठेवायचा. आणि हा जो भाग आहे हा असा बंद करून घ्यायचा हा भाग. आणि याचं पण असं मग याची पण गोल गोल छान अशी चपाती येते. तर पहा हे तर खूप शोप सोपं आहे त्या पुडद्याच्यापेक्षा. आता याची पण पहा चपाती आपली फुगते का कशी. असं पीठ वगैरे थोडं टाकायचं वरनं, मग तव्याला आहे ना चिटकत नाही आपली चपाती. माझी एक अशी चपाती चिटकली ती तव्याला, नाही तर अशी टम्म फुगते एकदम, तव्याच्या बाहेर जाते पूर्ण, एवढी फुगते गच्च. कधी कधी एखादी चपाती मध्येच फुटली ना तव्यावर फुगताना तर मग त्या हवा निघून जाते साईडला, मग ती जास्त फुगत नाही. तर हे पहा आता ही चपाती आपण पाहूया. आता ही टाकली तव्यावर टाकली आहे. आता अजून ही तिसऱ्या प्रकारची चपाती सांगते तुम्हाला. आता हा एक गोळा आहे, तर हा थोडा असा करायचा, थोडा असा आकार करायचा. इथे असं चिमटा द्यायचा ह्या दोन्ही बोटाने, ह्या दोन बोटाने अंगठ्याने आणि ह्या बोटाने असा चिमटा द्यायचा इथे आणि असं करायचा. हे पहा असं करायचं. आणि हे पहा हे दोन्ही साईडला तेल लावायचं, तेल तूप काय असेल ते असं लावून घ्यायचं आणि याच्यावरती असं ठेवून द्यायचं. हे पहा असं तुम्ही असं बंद करून घ्यायची ही दोन्ही साईड, असं चिमटून घ्यायचं अंगठ्याने असा उंडा करायचा. हे पहा असं. आता हे सेल्फी व्हिडिओ आहे म्हणून तसं वाटतंय. तर हे पहा आपली चपाती इकडे पहा, हे पहा दिसली का? हे पहा आपली ही गोळा घालून केलेली चपाती. गोळा टाकला ना आपण त्याच्यात, पहा कशी छान अशी फुगते पहा, किती छान फुगली. छोटा गोळा टाकून बनवलेली ही चपाती पहा, पुरणपोळीसारखी गच्च टम्म फुगली पहा. अजिबात तिला जागासुद्धा नाही आहे. काय गच्च झाली पहा, टम्म फुगली. भाजली पण किती छान पहा, किती गच्च गच्च फुगली अशी एकदम टम्म झाली. तर ही पण ठेवते पहा. आता आपली ही चपाती लाटूया, इकडे पाहूया तिसरा प्रकार पाहूया. हा पहा, तर चला आता ही पण लाटून दाखवते छान अशी. प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडली ना प्लीज प्लीज दुसऱ्या नातेवाईकांना वगैरे, ज्या नवीन असं मुली जेवण बनवायला शिकतात त्यांना ओळखीच्या शेअर करा प्लीज. कोणाला पण अशी माहिती चांगली असेल तर मग मुलं बाहेरचं सारखं आणून खाण्यापेक्षा असं सोपं आहे म्हटल्यानंतर छान असं बनवतात. हे पहा, आता ही पण आपण चपाती टाकूया भाजा. मी बोलली तीन प्रकारच्या, पण अजून एक प्रकार माझ्या डोक्यात आला आहे, कारण मी माझ्यासाठी फुलके बनवत असते कधी कधी, तर मी तुम्हाला फुलका बनवून दाखवते. ज्यांना तेल वगैरे खायचं नसतं, आजकाल वजनाचं खूप असतंय ना, वजन नाही वाढलं पाहिजे, तेल नाही लावायचं, काय नाही लावायचं, नुसतं बिना तेलाची. हा, आता बिना तेलाचं तुम्हाला फुलका बनवून दाखवते. नुसतं पीठ कोरड्या पिठामध्ये मळून हे कणिक घेतलेली ना, कणिक घ्यायची. तर आता ह्याला असंच लाटायचं आहे आपल्याला, फक्त याला का चिटकून नाही द्यायची चपाती, वरनं पीठ टाकत राहायचं, बिलकुल चिटकली नाही पाहिजे खाली. तर तुम्हाला हा ह्याचा फुलका बनवून दाखवते मी आता. इकडे पहा, ही चपाती टाकली, पण गॅस कमी केला होता पहा, त्याच्यामुळे थोडासा गोंधळ झाला तिकडे. आणि व्हिडिओमध्येच पॉज न करता मी पूर्ण बनवले बरं का. आता ही चौथ्या प्रकारची, याला तेल पण नाही लावलं आणि काहीच नाही. तर थोडी खूप पातळ नाही लाटायची, खूप कागदासारखं नाही लाटायची, थोडीशी जरा हे ठेवायची. हे पहा, आता इकडची ही चपाती पहा आपली, ही पहा चपाती आपली, ही तवा ना थंड झालं बरं का. ही सुद्धा अशी टम्म फुगते एकदम. तिन्ही पण चपात्या मी तुम्हाला मोडून दाखवणार आहे बरं का. हे पहा, इकडं आता इथे हवा गेली, इकडनं इकडनं हवा गेली म्हणूनसाठी. हे पहा, ही पण टम्म फुगली एकदम मस्त फुगली. कोणतरी आलं वाटतं, तर थांबा. पहा, ही सुद्धा भाजून झाली, ही पण छान फुगली आहे.
तर आता हे आपल्याला हे फुलका बा दाखवते आता तुम्हाला. तेल वगैरे काही सुद्धा नाही लावलं, नुसतं गोळा पिठाचा पिठामध्ये बुडवलं, कणकीमध्ये सुक्या पिठामध्ये आणि लाटलाय. याला काही सुद्धा नाही आपण केलेलं, तेल वगैरे काही सुद्धा नाही लावलेलं. तर चला पाहूया आता हा कसा होतोय. चला आता माझं मी आधी पण दोन तीन चपात्या केल्या ना आता ह्या, तर खूप झाल्या, बाद झालं, आता बंद करते आता. तर हे पहा नुसतं तुम्हाला आता मला शुगर बी पी आहे त्या लोकांसाठी बिना तेलाचं करायचं असेल, ज्यांना वजन कमी करायचं असतं ना, तर बिना तेल लावता इतकी सोपी पद्धत आहे, असाच उंडा ला लाटू शकता तुम्ही. इकडे खालीसुद्धा चिमट्याने तुम्ही गॅसवर बर्नलवर शेकू शकता किंवा तव्यावर सुद्धा फु फुगते चांगली चपाती, ही तव्यावर सुद्धा फुगते चांगली. तव्यावर सुद्धा फोन आलेला कोणाचा तरी. हे पहा अजिबात कुठेच कच्ची नाही, काय नाही.
कल ध्यान रखने को, कल ध्यान
पहा किती छान अशी कच्ची दिसते का, कुठेच कच्ची वगैरे काही सुद्धा नाही राहिली. आणि ही सुद्धा कधी कधी अशी गच्चट्ट मग फुगते एकदम ही पण चपाती. तर पहा ज्यांना तेल नाही खायचं आहे, वजन कमी करायचं आहे किंवा शुगर बी पीवाल्यांना तेलकट नाही जमत, तर हे पहा छान असा फुलका भाजलाय.
नहीं, क्या अभी
तर तुम्हाला चारही पण चपात्या मी तुम्हाला दाखवते हे करून.
हाँ ठीक है,
तर चला इथे मी तुम्हाला दाखवते नीट व्यवस्थित.
हाँ बराबर, वो भी नहीं आता, वो भी नहीं आता.
इकडे टाकलेल्या आहेत ह्या चपात्या. एक ताट घेते आणि तुम्हाला छान असं ताटामध्ये दाखवते मोडून कशा प्रकारे झाल्यात त्या. तर आता सगळ्यात आधी पहा, आता हा आपण फुलका बनवला आहे. तर हा फुलका पहा, बघा लगेच किती सॉफ्ट आहे. आणि हे पहा याचंसुद्धा सगळं म्हणजे दोन भाग होतात पहा ह्या फुलक्याचे सुद्धा. हे भाकरीसारखं पापुडा येतो त्याला. हे पहा भाकरीसारखं पूर्ण याला पण हे येते वरचं. हे पहा दोन भाग होतात फुलक्याचं पण. एवढी मऊ राहते. हा ही एक झाली चपाती. आता ही आपण असं मधी बोटाने चिमटून दोन भाग करून त्याची बनवलेली. तर ही पहा बोलतात ना असं डायरेक्ट फोडू नये म्हणून थोडंसं तुकडा करते बाजूला. हे पहा दोन भाग किती भारी झाले ह्याचे. हे पहा झाली का नाही दोन भाग? मस्त टम्म फुगलेले बघा, कुठंसुद्धा राहिली नाही फुगायची पूर्ण ही चपाती पहा. आणि असे तुम्ही खूप पातळ ज्यांना कागदासारख्या लागतात ना अशा दोन करून तुम्ही खाऊ शकता भाजी चपात्या. म्हणजे हे पहा, ही पण कशी छान झाली. आणि ही पहा, ही आपण गोळा घालून केलेली आहे पहा, ह्याच्यामध्ये छोटासा गोळा करून टाकलेला आणि ती आहे ही चपाती. तर असं डायरेक्ट चपाती म्हणजे हे करू नये. हे पहा, ही ही सुद्धा पहा चपाती गोळा टाकलेला ना छोटा याच्यात, हा पहा, ही पहा पूर्ण, ही पण पहा पूर्णची पूर्ण चपाती कशी झाली पूर्ण बघा, कशी फुगलेली आहे. आणि हा मधला गोळा आपण टाकलेला छोटा, हा पहा ते कसा निघलाय मधी, हा पण मध्यभागी पूर्ण पातळ असं याच्या तीन चपात्या बनल्यात. ह्याच्या पण पहा तीन पुडदे बनलेत. हे पहा याचे सुद्धा तीन पुडदे झाले आपले पूर्ण. हे पहा हा एक आणि हा एक खाली पडला, हे तीन पुडदे झाले. हे पहा ह्याचे. तर ही सुद्धा मऊ अशी छान अशी फुगली बघा ही चपाती, तीन झाल्या. आणि ही आपण पुडद्याची अशी अगोदर लाटला लाटली गोळा आणि नंतर असा दुम तेल फिरवलं त्या उंड्याला, असा केला, परत असं तेल फिरवलं आणि नंतर असा उंडा करून मग आपण तो गोळा करून घेतला, लाटला. तर याचे पा याचे तर याचे चार पुडदे होतात पा ह्या चपातीचं. हे पहा, हा पहा हा एक आणि हे पहा हा एक, हे पहा हा एक आणि याला पण एक जोडलेला असं. हे चार पुडद्याची चपाती असते, पण ते खूप पातळ पातळ आपण लाटले ना, पातळ झालेत पुडदे खूप. ज्यांना असं हे नाही जमत ना, तुम्ही असं पातळ ह्याचं पुडदे काढूनसुद्धा एक एक असं खाऊ शकतात. माझ्या मुलांना कधी जाड वाटली ना चपाती, सरळ असं का करून असं मग हे पातळ एक एक करून खातात ते. तर हे पा चार प्रकारच्या चपात्या कशा वाटल्या, व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा आणि कमेंट करा प्लीज. कशी वाटली माझी व्हिडिओ, ह्या चार प्रकारच्या ह्या चपात्या कशा वाटल्या नक्की नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.